ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
माते सुना दूती आवे मानवन, माते सुना दूती आवे मानवा. जाया करती भर जोबन, बाबा करती भर जोबन, मात सुनो दूती आवे मना, माता सुना दूती आवे मानवना, माता सुना दूती आवे मनावना. हरी सुख मोही कही अन जावो, माता सुना दूती आवे
श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवनी समाधी सोहळा या ठिकाणी सुरू आहे. सोहळ्याच्या निमित्ताने अनेक ठाणे जिल्ह्यातील पायदिंडी पालखी सोहळा या ठिकाणी येत आहेत आणि तो आळंदीकडे मार्गस्थ होत आहेत. वाफेगाव गंगास्थान या ठिकाणी पायदिंडी सोहळा या ठिकाणी आज जुन्नर शहरात आलेला आहे आणि जुन्नर शहरातून जात असताना या ठिकाणी माणिकडोहच्या परिसरात त्यांना चहा पाण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व वारकरी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. या दिंडी सोहळ्याचे चालक माझ्या समोर त्यांच्याकडनं जाणून घ्यायचे की आपण या ठिकाणी आळंदींच्या संजीवनी समाधी सोहळ्याला जात असताना या ठिकाणी आपल्याला प्रथमतः आपण हे सर्व वारकरी भाविक घेऊन जातात, तर त्यानिमित्ताने आपल्याला या ठिकाणी काय वाटतं?
महावैष्णव माऊली ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधी सोहळ्याकरता शहापूर तालुक्यामधून जाणारे भाविक वारकरी श्री क्षेत्र वाफे गंगास्थानावर निघाले आणि पूर्वी रस्ता नव्हता, मधल्या माळशेज मग घाटातून नाणेघाटातून येत असताना माणिकडोह स्नान करणारे वारकऱ्यांना पाहून अर्जुन ढोबळे हे त्यांची विचारपूस करू लागले, तुमची भोजनाची व्यवस्था काय? तेव्हा वारकऱ्यांनी सांगितलं आमची तशी काही नियोजित नाही. त्यावेळेस अर्जुन शेठ ढोबळेंनी या वारकऱ्यांना आपल्या घरी नेऊन सर्वांचं भोजनाची व्यवस्था केली. ही परंपरा गेल्या 58 वर्षापासून आहे आणि ती आजपर्यंत आज तागायत त्यांचे वंशज त्यांनीसुद्धा चालवलेली आहे. त्याचप्रमाणे याला दुजोरा म्हणून की काय लोखंडे भाऊसाहेब आमचे भेटले आणि त्यांनी या सर्व मंडळीची दुपारच्या माध्यान्हानंतर संध्याकाळच्या वेळात चहा पाण्याची व्यवस्था, अल्पोपहाराची व्यवस्था गेल्या अनेक वर्षापासून करतात. अतिशय चांगल्या प्रकारे श्रद्धेनं ज्ञानोबारायांची सेवा म्हणून ही मंडळी आमच्या वारकऱ्यांचं स्वागत करतात, त्यांना आम्ही धन्यवाद देतो.
या ठिकाणी गेले आपण 58 वर्ष या ठिकाणी येतात, तर आपण किती वर्षापासून या पायी दिंडी सोहळ्यामध्ये सामील झालेला आहात?
मी स्वतः जवळजवळ 40 वर्षापासून या पायदिंडी सोहळ्यामध्ये सहभागी आहे, सक्रिय आहे.
या ठिकाणी आपण सांगितलं की पूर्वी या ठिकाणी आम्ही नाणेघाटातून या ठिकाणी पायदिंडी सोहळा येत होता, त्यावेळेस रस्ता नव्हता, परंतु आता माळशेज मार्गे या ठिकाणी आपण पायदिंडी सोहळा आणत आहात. तर हा घाट चढून येत असताना आपल्या ज्येष्ठ वारकरी आहेत, तर या वारकऱ्यांना हा घाट चढून आल्यानंतर काय थकवा वगैरे जाणवतो का, काय वाटतं आपल्याला?
घाट चढाव आहे, परंतु भजनाच्या आनंदामध्ये कुठल्याही प्रकारचा आम्हाला शिनभाग वाटत नाही आणि प्रवास अतिशय व्यवस्थित होतो. भजनामध्ये टाळ मृदंगाच्या ध्वनीमध्ये आम्ही इतके तल्लीन असतो की 3 घाट आम्ही कधी चढतो हेच आम्हाला समजत नाही.
आपण सांगितलं की 3 घाट या ठिकाणी चढून येत असतात, तर 3 घाट हे कुठले कुठले आपल्याला या ठिकाणी लागतात?
पहिला आमचा माळशेज घाट असेल, तदनंतर गणेश खिंडीचा घाट आणि हा तिसरा घाट.
मुंडेवाडीमध्ये मुक्कामाला येतो आम्ही. एका दिवसात एवढा प्रवास करतो. जवळजवळ 35 किलोमीटरचा प्रवास आहे आणि 3 घाट चढावे लागतात, तरी कोण्याही वारकऱ्याची कुठल्याही प्रकारची कुरबुर नाही. याचाच अर्थ तो आनंद अतिशय आगळा आणि वेगळा आहे. आमच्या वाडवडिलांनी मोठ्या महाराज मंडळींची मार्ग दाखवून दिलेले, त्या मार्गाने येत असताना आम्हाला कुठेही कुठल्या प्रकारची काहीही अडचण येत नाही.
माझ्या समेत अजूनही काही वारकरी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं की आपण या ठिकाणी आळंदीला जात असताना खरं तर ज्येष्ठ वारकरी आपल्या या पायदिंडी सोहळ्यामध्ये किती आहेत आणि युवा वारकरी किती आहेत?
आमच्याकडं तसं पाहिलं तर ज्येष्ठ वारकरी यांची संख्या जी आहे ही जवळजवळ मला वाटते 100च्या पलीकडं आहे. महिलांची संख्या जी आहे ती जवळजवळ 150च्या पलीकडे आहे आणि तरुण वर्ग जो आहे हाही 150च्या पलीकडं आहे. वैष्णवांचा जो मेळा आहे, पहा, वसुदेव कुटुंबकम ही जी परंपरा आहे ही वैष्णवांची परंपरा आहे, वारकऱ्यांची परंपरा आहे, सनातन धर्माची परंपरा आहे. वेद बोधित असणारा जो मार्ग आहे हा वारकऱ्यांचा मार्ग आहे आणि विश्वबंधुता, विश्वव्यवस्था ही संपूर्ण आहे. पहा, यामध्ये यारे यारे लहान थोर, याते भलती नारी नर, करावा विचार न लगे चिंता कोणाशी. पहा, भगवंत जो आहे हा साध्या भोळ्या आणि मार्गानेच मिळत असतो आणि हा साधा भोळा मार्ग जो आहे आमच्या साधू संतांनी पूर्वी चोखाळलेला आहे. मार्ग देऊन गेले आधी कृपानिधी संत ते तेनेचे पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. आणि ह्या मार्गावर मार्गस्थ होत असताना हे सगळेच जे आहे विश्वबंधुताची जी भावना आहे ही जगाला देता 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 विश्व कधी आमचं बंधुत्व बनून जाते किंवा बंधुत्वातून कसं विश्व त्या ठिकाणी आणि त्याचं दर्शन कसं घडतंय हे वारीच्या निमित्ताने आम्हाला याचा प्रत्यय येत असतो. प्रत्येक गावामध्ये तो प्रत्यय येत असतो. प्रत्येक गावातील आता ही कोणीच एकमेकाचे तसे जर पाहिले तर त्या ठिकाणी कोणीच कोणाचे ओळखीचे नाही, परंतु ज्या वेळेला हे एक एकाला मिळतात त्यावेळेला अतिशय आनंद का हे ते माझे सोयरे सज्जन सांगती आणि पाय आठवी ते विठोबाचे तुकोबारायांच्या प्रमाणानुसार सांगायचं झालं तर हे सगळे सोयरे एकमेकाला असं हृदयाने अलंगीन काय देतात, एकमेकाला भेटतात काय, तर ही मला वाटते स्पृश्य अस्पृश्य कुठलाही भाव या ठिकाणी नसतो. आणि ही विश्वबंधुत्वाची जी भावना आहे ही वारकऱ्यांनी आत्तापर्यंत जोपासलेली आहे. याच्या अगोदर संतांची हीच परंपरा आहे आणि विश्वाच्या अंतापर्यंत ही परंपरा राहणार असा ठाम विश्वास आमचा या संतांच्या असणाऱ्या विचारावर आहे. आणि हाच संत विचार संपूर्ण जगतामध्ये प्रस्थापित करण्यासाठी हे वारीचं निमित्त आहे. हा एक फायदा आहे. दुसरा फायदा असा आहे का हे आधुनिक युग आहे आणि या आधुनिक युगामध्ये मग तुमचं शारीरिक तप असेल, तुमचं मानसिक तप असेल, तुमचं वाचिक तप असेल, हे आध्यात्मिक विचार जरी असतील तरी त्या ठिकाणी वाचिक, मानसिक आणि शारीरिक तपासाठी वेगवेगळी साधनं करावं लागत असतात. परंतु वारी ही असं एकमेव साधन आहे का यामध्ये वाचेने भगवंताचं नामस्मरण घडतं, याचा अर्थ वाचिक तप घडतंय त्या ठिकाणी, कायेने त्या ठिकाणी. आता पाहिलंच तुम्ही का देहभान विसरून वारकरी आणि आनंदाने नाचत असतात, गात असतात. कुठल्याही प्रकारे मनामध्ये कुठल्याही प्रकारचा आणि विकल्पित विचार नसतो. हे संपूर्ण हे भगवानमय आहे किंवा परमेश्वरमय आहे हे संपूर्ण आणि चराचर ह्या देवानीच भरलेलं आहे. ही भावना पूर्ण वारकऱ्याची असल्यामुळं जिकडे जातो तिकडे, जिकडे जाय तिकडे विठ्ठल माय ही प्रतिमा जी आहे ही त्या ठिकाणी वारकऱ्यांच्या हृदयामध्ये ठसावलेली आहे आणि हीच प्रतिमा, हाच भगवंत आणि हीच प्रेरणा संपूर्ण जगाला देण्यासाठी वारीचं प्रतिकात्मक रूप आमच्या साधू संतांनी त्या ठिकाणी लावून दिलेलं आहे. आणि याचं मूळ जर कोण असेल तर आमचे ज्ञानोबाराय आहे. म्हणून जाणूनी येती प्रतिवर्षे तुको निळोबाराय सांगतात, जाणून या संत येती प्रतिवर्षी का, तर त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने जी शिकवण आहे तिची उजळणी आहे आणि ती विश्वबंधुत्व पूर्ण जागृत ठेवण्याचं कार्य आतापर्यंत वारकऱ्यांनी केलेले आहे आणि याही पुढे ते करत राहणार. अतिशय आनंद आहे. पहा तुम्ही, वृद्धाचं वृद्धत्व या ठिकाणी जाणवलं जात नाही. तरुणांची असणारी या ठिकाणी कुठल्याही प्रकारची विषय विकाराची वासना नाही. महिला ज्या माऊली आहेत का यांना त्या ठिकाणी संसारामध्ये अतिशय कष्ट असतात, तरीही त्या संपूर्ण कष्टाचा या ठिकाणी आणि पूर्ण त्यांना विराम मिळालेला असतो. अतिशय आनंदाने नाचत गाजत आणि या ठिकाणी माऊलीच्या बरोबर जातात आणि त्या माऊलीला मात्र डोळे भरून पाहिल्यानंतरच आमच्या वारकऱ्यात तो आनंद आहे. परंतु ती माऊली जाता जाता आम्हाला तुमच्यासारखे हे संपूर्ण जे आहेत अन्नदाते असतील, या ठिकाणी फराळ देणारे असतील, आमचे लोखंडे भाऊ असतील, आमचे ढोबळे काकासारखे महान महान या ठिकाणी आणि तुमच्याच रूपाने आम्ही या ठिकाणी माऊलीचं दर्शन घेत असतो. का एवढ्या लोकांना एक जर पाहुणा जर आपल्या घरी आला तर त्याची सोय कशी करावी हा प्रश्न पडतो. ज्या ज्या वेळेला 500 आणि 600 वारकरी येतात आणि त्यांना अतिशय षड्रस अन्न त्या ठिकाणी तुम्ही त्या देता, याचा अर्थ ती भावना काय आहे आणि या संपूर्ण भावनेच्या मागे त्या माऊलीचीच कृपा आहे, त्या भगवंताची कृपा आहे. हा पूर्ण कृपाप्रसाद साधू संतांचा आहे आणि हा असाच अविरतपणे निश्चिंत तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकाराने आणि चालू राहो यासाठी आम्ही माऊलीला नेहमी प्रार्थना करतो का बाकी आम्हाला काही देऊ नको, होय होय वारकरी, पाहे पाहे रे पंढरी किंवा पाहे पाहे रे आळंदी, बस हीच साधनं आमच्या जीवनामध्ये आतापर्यंत आम्ही जोपासलेली आहेत आणि याही पुढे हीच जोपासणार अशी आमची प्रतिज्ञा आहे.
आपल्या पायी दिंडी सोहळ्यामध्ये आपण सांगितले की महिला वारकरी 150 आहेत आणि युवा वारकरी 150 आहेत. तर या युवा वारकऱ्यांना आपण घडवत असताना किंवा मार्गदर्शन करत असताना आपण कशा पद्धतीने या ठिकाणी मार्गदर्शन करतो?
युवा पिढी जी आहे, ही युवा पिढी जी आहे, एक तर तुमचं आमचं परमार्थ जो आहे तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, कुठल्याही कार्याची जी सुरुवात आहे तुमच्या आमच्या जीवनाचं यथार्थ चित्र जर तुम्हा आम्हाला आणि परिपूर्ण दिशेला जर घेऊन जावं असं वाटत असेल तर शास्त्र असं सांगते, प्रथम नार्जिते विद्या, द्वितीय नार्जिते धनम, तृतीय नार्जितम मानम, चतुर्थम किम करशती. जीवनाचे जे 4 टप्पे सांगितलेले आहेत त्यापैकी पहिला जो टप्पा आहे हा विद्या संपादन करायचा आहे. आणि ही विद्या जी आहे शाळेमध्ये शिकवली जाते, ही विद्या फक्त तुमचं आमचं जीवन चरितार्थ कसा चालेल ही शिकवली जाते. परंतु वारकऱ्यांच्या वारीमध्ये तरुणांना जी विद्या शिकवली जाते हे तुमचं यावत जीवन कसं त्या ठिकाणी सुस्थितीमध्ये येईल किंवा त्या जीवनाला कसा उत्कर्षापर्यंत घेऊन जाता येईल असं शिकवण ह्या वारीमध्ये असते. मग त्या ठिकाणी शिस्तीने चालणं असेल, शिस्तीने बसणं असेल, शिस्तीने भोजन करणं असेल, त्या ठिकाणी वडीलधारे जे असतात त्यांचा मान कसा ठेवला जाईल किंवा किती कुठे किती बोलावं, कसं राहावं, त्या ठिकाणी युक्त आहार कसा असावा, आपण परक्या गावी आलेला आहात तर त्या ठिकाणी त्या गावालाही कुठल्या प्रकारचा त्रास न होता आपलंही कार्य साधलं पाहिजे आणि त्या त्या ठिकाणी ग्रामस्थांनाही आनंद मिळाला पाहिजे. अशा सगळ्या प्रकारचा विचार या तरुण पिढीमध्ये आम्ही या कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून सतत देत असतो, जेणेकरून ही जी पिढी आहे सुस्थितीत विचाराने झाली तर मग त्या ठिकाणी देशामध्ये आज जे विघातक कार्य घडत आहे, हे विघातक कार्य घडण्यामागचं कारण जर काय असेल तर तरुण पिढीला अविचाराने ग्रासलेला असल्यामुळे त्या ठिकाणी विघातक कार्य घडते. आम्ही छातीठोकपणे सांगतोय का जो तरुण आमच्या वारीमध्ये चालेल त्याच्या विचारामध्ये निश्चित परिवर्तन होतो आणि तो कुठलाही तरुण धर्माच्या व्यतिरिक्त कार्यच करणार नाही, अधर्माला कधी प्रवृत्त देणार नाही. पहा तुम्ही, आपल्यावर जे संकट कोसळलं मुंबईच्या ह्याच्यातून देशावरचं संकट होतं का, जो कसाब नावाचा जो तरुण होता तो एकच तरुण होता, पण एवढं विघातक कार्य करून गेला. याचं कारण काय का त्या ठिकाणी ती शिकवण नव्हती, धर्माची शिकवण नव्हती, आचरण नव्हती. आपल्या देशामध्ये अनेक तरुण आहेत, परंतु मला आतापर्यंत एकही असा तरुण वाटत नाही का त्याच्याकडनं असं विघातक कार्य घडल्याचं कारण का याचं सर्व श्रेय जर कोणाला जात असेल तर आमच्या साधू संतांना जाते, आमच्या वैष्णवांना जाते, का त्यांनी जी शिकवण दिलेली आहे ही आमच्या पिढ्यानपिढी रक्तामध्ये आहे आणि त्या रक्तामध्ये असल्यामुळं कितीही काही जरी झालं तरी या ठिकाणी आमचं धर्म जोपासणं, आमचा देश जोपासणं, आमचं राष्ट्र बळकट करणं हीच शिकवण आम्हाला तरुणांना आणि या ठिकाणी वारीच्या माध्यमातून आम्ही नेहमी देत असतो. सोहळ्याला आता या आळंदीपुरता मर्यादित न ठेवता संपूर्ण महाराष्ट्रभर आपण या ठिकाणी येऊन आणि वारकऱ्यांना आपल्या I1 news या चॅनलच्याद्वारे आणि सगळ्यांकडे ह्या वारकऱ्यांचे विचार आपण प्रदर्शित केले, प्रसार करणार आहेत. त्याबद्दल आम्ही या ठिकाणी आणि आपले ज्ञानेश्वर सेवा मंडळातर्फे आपणास या ठिकाणी श्रीफळ देऊन आणि आपल्या या न्यूज चॅनलचं आणि स्वागत करतो आणि विनंती राहील का असे धार्मिक असणारे विचार आज या ठिकाणी देशाला त्याची गरज आहे, जनसामान्य त्याची गरज आहे. आपण अनेक ठिकाणचे त्या ठिकाणी दिग्दर्शन करत असाल, परंतु हा जो मार्ग आहे हा मार्ग जगापर्यंत पोहोचवण्याचं साधन हे तुमच्याच मार्फत संपूर्ण जगाला मिळणार आहे. अशीच सेवा वारकऱ्यांची आपणाकडनं आणि नियमित घडो अशी माऊलीचरणी प्रार्थना करतो.
या ठिकाणी माझ्या समेत अजूनही काही ज्येष्ठ वारकरी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे की आपण या ठिकाणी आळंदीला मार्गस्थ होतात, तर मार्गस्थ होत असताना आपण साधारणतः 400 ते 500 वारकऱ्यांचा समुदाय या ठिकाणी आळंदीला येऊन जात असतात. तर हे वारकरी घेऊन जात असताना आपलं कशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी असतं?
या ठिकाणी नियोजन अशा प्रकारे की आमच्यासोबत आमचे जे गुरुवर्य धरमदास बाबा, मधुकर बाबा यांनी जे मार्गदर्शन केलं आणि त्यांच्याबरोबर जे आम्ही चाललो त्या चालण्यानं आणि त्यांच्या शिस्तीनं आम्ही भारावून जायचो. आणि त्याच पद्धतीनं म्हणजे तुळस असेल का विणेकरी असेल किंवा भालदार चोपदार वगैरे सारी संरक्षण करणारी मंडळी असेल, ही सारी मंडळी त्यांना घालून दिलेल्या नियमानंच चालणार, कुणीही झेंड्याच्या पुढे जाणार नाही, झेंड्याचं रक्षण करणार, देव देश आणि धर्म यासाठी लढणारी ही वारकरी आहे, ज्याच्यात जात पात देव आणि भेदाभेद मानला जात नाही. हे सारेजण यारे यारे लहान थोरे याती भलते नारी नर, हे सारेजण एका पंक्तीला असतात, एका आनंदामध्ये डुबलेले असतात की ज्यांना त्यांच्या देहाचं भान राहत नाही, ज्यांना त्या आनंदामध्ये डुबून गेल्यासारखं वाटतं, ज्यांना वयाची मर्यादा आठवत नाही. मग ते लहान असतील, मोठे असतील, तरुण असतील, परंतु हे जे कार्य आहे हे शिस्तीच्या पद्धतीनं चाललं तर आम्हाला कुठल्याही प्रकारे एवढे घाट चढतो, प्रवास हायवेचा करतो, परंतु आम्हाला कसलीही अडचण येत नाही.
या ठिकाणी आपण आज आलात आणि आपल्याला काही या जुन्नर तालुक्यातील ग्रामस्थांनी आज आपल्याला अन्नदान आणि अल्पोहार किंवा चहापाणी केले, तर या अन्नदात्यांना आपण काय सांगू शकाल?
हां, तर अन्नदात्यांच्याकडून ज्या वेळेला या साऱ्या वारकऱ्यांना अन्नदान दिलं जातं, म्हणजे एक प्रकारचं त्यांची भोजनाची जी व्यवस्था आहे हे करत असताना त्यांच्यामध्ये कुठेतरी पुण्याची आपल्या खात्यामध्ये जमा व्हावं असं वाटतंय. तर प्रत्येक वारकऱ्याला आमचं सांगणं असं आहे का जे पाऊल तुमचं पडेल ते विठ्ठलाच्या माऊलीच्या नावानंच पडावं, जेणेकरून तुमच्याजवळ जो पुण्याचा साठा असेल त्यातनं त्यालाही त्याच्यातलं पुण्य तुम्हाला जर 1000 मिळालं असेल नामजप यज्ञ, तर त्याच्यातून 100 तरी तुम्हाला दुसऱ्याला देता आला पाहिजे. असा नामजप सतत चालू असतो, विठ्ठलाच्या नामाचा गजर चालू असतो, अनेक संतांची भजनं चालू असतात. त्यामुळे त्या भजनाच्या आनंदामध्ये डुबत असताना त्यांना इतर काही वेगळ्या ठिकाणी जाण्याचं त्यांचं मन जाऊ नये, त्यांच्या वासना यामध्ये इतक्या मुराव्या की त्यांना देह आणि घर याचं भानच राहू नये त्या नामामध्ये आणि त्या गजरामध्ये. अशा प्रकारचे लावणी मृदंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने, हा ब्रह्मरसाचा त्यांना रोज पारणे मिळते. त्याच्यामुळे ते जसे का जवान आहेत, म्हणजे म्हातारेही असतील, वयोवृद्ध असतील तरीसुद्धा महिला आहेत, पुरुष आहेत, पण फार आनंदानं चालतं हे. आणि जे देणारे आहेत त्यांना याच्यामध्ये आनंद वाटतो. आपण आता पाहिलंच की जे अन्नदान करतात त्यांना असं वाटतं की यांच्याबरोबर अगोदर नाचावं, फुगडी खेळावी, झिम्मा खेळावा आणि मग त्यांना आठवण येते की अरे आपण यांच्याकडे ज्यांना बोलावलं आहे त्यांच्याकडून आपल्याला भजन करून घ्यायचं आहे, त्यांना दूर जायचं आहे, या साऱ्यांचा तेही विचार करतात. त्यांना एवढंच सांगणं आहे की ही जी परंपरा आपली चालू आहे ती अशीच सतत चालावी, आपल्याला आयुष्य आयु आरोग्य हे वर्धमान मिळावं आणि ही परंपरा पुढे जे आमच्या पाठीमागे जे राहणारे वीर आहेत, जवान आहेत, त्यांना ही अशीच चांगली संधी मिळो आणि तुम्ही त्यांच्याशी मैत्री भावानं प्रेमरसानं तो आनंद उपभोगा आणि उपभोगत ही परंपरा पुढे चालू द्या.
या ठिकाणी अनेक वारकऱ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केले आणि सर्व वारकऱ्यांनी असं सांगितले की आमच्यामध्ये कुठलाही जात धर्म भेदभाव नसून आम्ही सर्व एकत्र आहोत, कोण कोणाचे सोयरे धायरे नसून आम्ही सर्वजण एकत्र या ठिकाणी ही वारकरी पायदिंडी सोहळा या ठिकाणी आळंदीच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. ज्यांनी आज या ठिकाणी खरं तर या वारकऱ्यांना चहा पाण्याचा किंवा अल्पहाराचा कार्यक्रम आयोजित केला होता ते बारो पाडळी ग्रामपंचायत सदस्य हनुमंत लोखंडे माझ्या समेत त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. खरं तर वारकऱ्यांचे पाय आज आपल्या दारी लागले तर आपल्याला या ठिकाणी आपल्या भावना काय आहेत?
भावना म्हणजे आमचं मन भरून येते. आत्ता शहापूरवरून दिंडी आलेली आणि ही दाराशी म्हणजे आमच्या परंपरा चाललेली आहे. त्यांचे पाऊल ज्या टायमाला आमच्या दाराशी लागतात त्या टायमाला आम्हाला वाटतं का आळंदीचे विठ्ठल आणि रुक्माई आम्हाला इथंच मिळालेले आहे, असं आमचं वार मन भरून येतं आमचं.
या ठिकाणी ज्यांनी अल्पहाराचा कार्यक्रम ठेवला होता त्यांच्या दारी वारकऱ्यांचे पाय लागले आणि ते पाय लागल्यानंतर अतिशय भावूक झाले आणि खरं तर आळंदीचे माऊलीच आज आमच्या प्रत्यक्षात दारी आलेत असं त्यांना या ठिकाणी वाटतं. आज ज्यांच्या घरी वारकरी आले त्या वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी या माऊली सज्ज होत्या, त्यांचे मन या ठिकाणी भरून आले. त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे की त्यांच्या भावना काय आहेत.
पाचवं वर्ष चालू आहे, पाचवं वर्ष निघाले. आम्ही दिंडी सोहळा येतो इथं, आमच्या इथं येतो लोखंडेंच्या इथं, पण हे अर्जुन बाबांमुळं येतो. अर्जुन ढोबळे आहेत ना, त्यांच्यामुळं हा दिंडी सोहळा माझ्या दरवाजात उभा आहे. आज माझ्या बाबांनी माझ्यासाठी लई सहकार्य केलेलं आहे आणि शेवटपर्यंत दिंडीचं सुद्धा सहकार्य केलं. पण मी पण भारी सहकार्य करून दिंडीचा सोहळा चालवणार आहे. माझा दीपक शेठ, माझा गणू शेठ, विश्वास शेठ, हे माझे सगळे घरचे मंडळी आहेत. सगळ्यांनी मला सहकार्य दिलं दिंडी सोहळ्याला. इथं माझ्या मान्या पुऱ्या केल्या. माझा दीपक शेठ लय भारी माणूस आहे, सगळं व्यवस्थितवर सांगतो. आणि हे पाचवं वर्ष चाललंय, हे आमचं असंच आता चालू ठेवू आम्ही. माझं पोरगा चालू ठेवणार, माझा पोरगा सुद्धा लय भारी.
त्याचबरोबर ज्यांनी आज या ठिकाणी अन्नदान केलं ते दीपक शेठ ढोबळे माझ्या समोर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घ्यायचे की आज त्यांनी वारकऱ्यांना या ठिकाणी अन्नदान केलेले, तर या वारकऱ्यांना अन्नदान केल्यानंतर आपल्याला आज या ठिकाणी काय वाटलं?
मला समुदायाला हेच सांगायचं की आज देणारा तोच आहे, कर्तव्य करणारे आपण आहोत. फक्त आपण सरळ हाताने कर्तव्य करायचं, देणारा तो आहे, कुठून देतोय आपल्याला काही कल्पना नाही. आपण आपल्या सरळ हाताने मदत केली तर सगळं काही ज्याचं त्याचं ठीक होतं आहे. आणि हे पुढच्या पिढीला सुद्धा माझं तेच सांगणं आहे की आपणही असं सरळ हाताने मदत करत चला की देणारा तो आहे, तो तुम्हाला कुठून कसा देईल तुम्हालाही कळून देणार नाही. आणि हे वारकऱ्यांचे पाय आपल्या भूमीला पदस्पर्श होतोय, त्याच्यात खूप जो आनंद मिळतो तो तुम्हाला तिथं जाऊन जो मिळणार नाही तो इथं मिळतोय.
या ठिकाणी आपण अन्नदान जे करतात हे साधारणतः किती वर्षापासून या ठिकाणी आपण या वारकऱ्यांना अन्नदान करतात?
माझे आजोबा कैलासवासी श्री अर्जुन शेठ ढोबळे हे 58 वर्ष झाले की ह्या पायी दिंडी सोहळ्याला अन्नदान करतायत आणि त्यांचा वारसा माझे काका विश्वासराव ढोबळे आणि मी स्वतः असं आम्ही सगळे मिळून करतोय ते.
या ठिकाणी ज्यांनी आज अन्नदान केले ते दीपक शेठ ढोबळे यांनी सांगितले की या वारकऱ्यांना गेली 58 वर्ष माझे आजोबा म्हणजे तिसऱ्या पिढीपासून आम्ही या ठिकाणी या वारकऱ्यांना अन्नदान करत आहोत आणि इथून पुढेही अन्नदान करण्याचा प्रयत्नाचा मानस त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. Cameraman Rajesh Amble sir, Ramesh Bele, I1 news, Junnar.